माझी आत्मा तुझ्यात, तुझी आत्मा माझ्यात, ओम भट स्वाहा. विराट कोहलीने शुभमन गिलवर बहुतेक हाच मंत्र म्हटला होता, कारण ग्राउंडवर Virat Kohli ची आत्मा शुभमन गिलमध्ये घुसल्यासारखं दिसत होतं. कालच्या दिवसाची फायनल ओव्हर, शेवटची ओव्हर, आणि त्या शेवटच्या ओव्हरमध्ये झॅक क्रॉली बॅटिंग करत असताना पूर्णच्या पूर्ण टीम इंडिया झॅक क्रॉलीला जाऊन भिडली होती. पण त्यातली त्यात Shubhman Gill ज्या पद्धतीने झॅक क्रॉलीला जाऊन भिडला होता, ज्या पद्धतीने तो त्याला शिव्या घालत होता, तुझ्या डॅश डॅशमध्ये काही दम आहे का, इथपर्यंत ते शिव्या होत्या, इथपर्यंत ते बोलणं होतं. आणि ते बघून Virat Kohli ची आत्मा शुभमन गिलमध्ये घुसली आहे असंच काहीतरी दिसत होतं. आता नेमकी लफडा काय झाला होता? काल इंडियाची फर्स्ट इनिंग थ्री एटी सेव्हनवर संपली, three eighty seven India all out झाली आणि इंग्लंडची सेकंड इनिंग सुरू झाली. आणि इंग्लंडची सेकंड इनिंग तेव्हा सुरू झाली जेव्हा शेवटचे दहा मिनिट बाकी होते. आता दहा मिनिटमध्ये दोन ओव्हर तरी झाल्या असत्या, पण झॅक क्रॉली आणि बेन डकेट या दोघांना दोन ओव्हर खेळायचे नव्हते, त्यांना फक्त एकच ओव्हर कशी तरी खेळून काढायची होती. त्याच्यामुळे झॅक क्रॉलीने काय केलं, जेव्हा बुमरा बॉलिंग टाकत होता तेव्हा प्रत्येक बॉल नंतर झॅक क्रॉली टाइमपास करत होता आणि त्याच्यामुळेच टीम इंडियाचे सगळेच प्लेअर चिडले होते, सगळे जाऊन भिडले होते झॅक क्रॉलीला. पण त्यातल्या शुभमन गिलने ज्या पद्धतीने झॅक क्रॉलीला शिव्या घातल्यात ना, ज्या पद्धतीने तो जाऊन त्याच्या एकदम जवळ जाऊन त्याला बोलला, तर पूर्ण विराट कोहलीचीच आठवण झाली. पण तसं झॅक क्रॉली, आता झॅक क्रॉलीने जे केलं ते दुसरी जरी कोणतरी बॅट्समन असला असता, दुसरी जरी टीम असली तरी त्यांनी सुद्धा ते केलं असतं. कारण कारण दिवसाचा जो शेवट असतो तेव्हा शेवटी शेवटी जर बॅटिंग आली तर कोणी कमीत कमीच खेळण्याचा प्रयत्न करेल.